इथे आपण मुळ्याची भाजी बघणार आहोत. ही भाजी करायला सोपी आहे आणि तितकीच ती चविष्ट लागते. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुकिंग विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप आणि खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आपण उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूयात.
मुळा आहे ना हा बारा महिने पण येतो, पण थंडीचा जो मुळा असतो ना तो चवीला अधिक जास्त चांगला किंवा चविष्ट लागतो आणि असा कवळा येतो. मार्केटला आता मुळा हा खूप छान येत आहे मंडईला आणि त्याच्यामुळे ना सगळीकडे असे मुळे बघून येत ना मुळा विकत घेण्याचा मोह हा आवरत नाही. आणि तुम्ही बघू शकता पानं पण असे खूप त्याला फ्रेश आहेत, म्हणजे थंडीची खूप छान अशी भाजी येते ही. म्हणूनच इथे आता मुळ्याची रेसिपी दाखवणार आहे. मुळा हा सगळ्यांनाच आवडतो असं नाही, पण ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी तीन मुळे घेतलेले आहेत आणि त्याचीच ही पानं आहेत. पानं तुम्ही बघू शकता खूप फ्रेश आहेत. अशी फ्रेश पानांची आपल्याला मुळे घ्यायचे आहेत आणि मुळा पण आहे ना थोडासा असं तोडून बघायचा, कटकीने हा मोडतोय म्हणजे हा फ्रेश आहे असं ओळखून घ्यायचं आहे ना. आता ही आपण आहे ना भाजी बारीक अशी आधी चिरून घेऊया आणि मुळा हा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. छान आहे ना, आधी आपण अशी भाजी ना एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे, जेवढं शक्य होईल तेवढी बारीक ही आपल्याला चिरून घ्यायची आहे, म्हणजे ती चवीला पण खूप छान लागते. आपण मुळ्याची कोशिंबीर करू शकतो किंवा ह्याची बरेचसे अशी रेसिपी होतात, पण ही साधी सिंपल आपण अशी भाजी केली ना ती भाकरीसोबत भातासोबत पण अतिशय छान लागते. मी ना ही भाजी आठवड्यातून दोनदा तरी करतेच, माझ्या मुलांना आणि आमच्या सगळ्यांनाच ही भाजी खूप आवडते आणि करायला पण तेवढी सोपी आहे. कधी पण मुळे आहेत ना पानासहितच आणा, म्हणजे त्याची एक छान अशी भाजी बनते. तुम्ही फक्त पानांची पण करू शकता. जे गावरान मुळे असतात ना ते खाली एकदम छोटे असतात आणि त्याची पानंही जास्त असतात, तशी पण तुम्ही फक्त पानांची भाजी करू शकता. पण त्यात जर मुळे टाकले ना असे खिसून त्याची चवही ही दुप्पट वाढते. वेगवेगळ्या पद्धतीने भाजी केली जाते. कोण चण्याची डाळ टाकतं, कोण भाजणी टाकतं, कोण बेसनपीठ घालून करतं. प्रत्येकाची एक वेगवेगळी पद्धत असते. आज मी तुम्हाला माझी पद्धत इथे दाखवणार आहे. छान अशी आपली पानं आहेत ना ही चिरून झालेली आहेत. आता आपण आहे ना मुळे आहेत ना खिसून घेऊया. त्याआधी ना त्याची आपण आहे ना देठ काढून घेऊया. खूप कवळा असा मुळा आहे हा आणि ताजीच केली ना भाजी ह्याची फ्रीजमध्ये ठेवायच्या आधी खूप त्याची चव चांगली होते भाजीची. तुम्ही एकदा ना ही पद्धत ट्राय करा. आणि संध्याकाळच्या जेवणाचा हा आमचा बेत आहे. चला तर मग आपण याला खिसून घेऊया. वरची साल काढायची काहीच गरज नाहीये, आपण याला खिसून घेऊया. छान असा आपला मुळा आहे ना खिसून झालेला आहे. यात आहे ना पाणी भरपूर असतं खिसल्यावर. आपली पानं चिरून झालेली आहेत, मुळ्याचीच पानं आहेत. आणि इथे ना मी कांदा घालण्यापेक्षा ना कांद्याची पात घालणार आहे, कारण खूप छान अशी पात पण येते कांद्याची, म्हणून मी विचार केला की ह्या हिरव्या पानांबरोबर आपण पात घालून घ्यावी, म्हणून इथे मी कांद्याची पात घालणार आहे. चला तर मग आपण फोडणी करून घेऊया. इथे ना आपलं तेल हे छान असं गरम झालंय. दोन मोठे टेबलस्पून इथे मी तेल घेतलेलं आहे. आपलं छान असं तेल आहे ना गरम झाल्यावर आपल्याला ना त्यामध्ये ना मोहरी घालून घ्यायची आहे.
मोहरी छान अशी फुलली ना आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. छान आहे ना आपली अशी मोहरी नाही फुलायला लागली. आता ह्याच्यातच आपल्याला ना जिरं घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जिरं पण छान असे फुललेलं आहे. आता आपण ह्यामध्ये ना लसूण आणि हिरवी मिरची थोडी चिरून घेतली होती, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसूण होते, लसणाच्या पाकळ्या होत्या, ह्या पण आता ह्याच्यात मी घालून घेते. आपल्याला ना छान असं परतून घ्यायचे आधी. फोडणीचा सुगंध आहे ना खूप छान असा सुटला आहे, दरवळतोय सगळा घरात. छान असं आधी आपण ह्याला परतून घेऊया, म्हणजे लसणाची आणि हिरव्या मिरचीची चव आहे ना भाजीमध्ये छान अशी ही उतरली जाते. आपली फोडणीच ही महत्त्वाची असते भाज्यांमध्ये. तुम्ही बघू शकता हिरवी मिरची आणि लसूण छान असा परतून झालाय. आता आहे ना आपण यामध्ये ना हिंग घालून घ्यायचंय. इथे एक छोटा चमचा मी हिंग घेतलेला आहे, तो घालून घेते. आणि आता आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. छान हे मिक्स करून घ्यायचंय आपल्याला, छान परतून घ्यायचंय. जर हिरव्या मिरचीच्या आणि लसणाच्या आधी जर आपण हिंग आणि हळद घातली ना तर ते करपू शकतं, म्हणून आपल्याला हिरवी मिरची घातल्याच्या नंतरच हिंग आणि हळद घालून घ्यायचे. छान आपली फोडणी झालेली आहे. आता इथे ना मी कांद्याची जी पात चिरून घेतली होती ना ती घालून घेतलेली आहे. छान परतून घेऊया ह्याला आपण. छान परतून झाले आपले कांद्याची पात, तुम्ही बघू शकता मावळलेली आहे, म्हणजे ती छान अशी तेलात सोडल्यावर कमी झालेली आहे.
आपण आधी ह्यामध्ये ना
जो खिसलेला मुळा आहे ना तो घालून घ्यायचा आहे. तो दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे छान. आपण जर मुलांना असं ट्राय केला ना द्यायचा तर त्यांना पण सवय लागते खाण्याची सर्व भाज्या, आणि सर्व जीवनसत्व त्यामुळे मुलांना पण मिळतं आणि आपल्यासाठी पण ते तेवढंच पौष्टिक असतं. म्हणून ही भाजी ना कमीत कमी आठवड्यातून एकदा दोनदा ही नक्की करा. टिफिनसाठी करा, रात्रीच्या जेवणासाठी करा, दुपारसाठी करा, खूप छान अशी होते ही. छान आपण ह्याला ना दोन मिनिटं परतून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्याला पाणी सुटायला लागलंय, कारण मुळ्यांना ना अंगचंच असं पाणी असतं. ह्याच्यात पाणी घालायची काही आपल्याला एक्स्ट्राची गरज नाहीये. एक दोन मिनिटं आपण ह्याला परतून घेऊया. जर कांद्याची पात नसेल ना तुमच्याकडे तर दोन छोटे कांदे तुम्ही चिरून घातले ना तरी पण त्याची चव खूप छान अशी लागते. किसलेला मुळा छान असा आपला परतून झालाय, तुम्ही बघू शकता. आता ना ह्यामध्ये आपण आहे ना जी पानं बारीक चिरून घेतली होती ना ती घालून घेऊया. मीठ आहे ना आपण शेवटी घालणार आहे. ही ना भाजी आता दिसताना जास्त दिसते, आपल्याला मिठाचा अंदाज आहे ना येत नाही. जेव्हा ही पूर्ण अशी मावळते ना भाजी मग आपल्याला ह्याचा मिठाचा अंदाज येतो आणि आपला मिठाचा अंदाज हा मग चुकत नाही, हे मी नवशिक्यांना सांगते. त्याच्यामुळे कधी पण भेंडी वगैरे करताना किंवा अशा भाज्या करताना आहे ना शेवटी मीठ घाला, म्हणजे अंदाज येतो आपल्याला ह्याचं प्रमाण किती घालायचं आहे मिठाचं, किंवा तुम्ही चटणी जर घालणार असाल तर त्याचं प्रमाण हे येतं.
छान आपण ह्याला परतून घेऊया. जेव्हा ही भाजी परतली जाते ना तेव्हा ही खूप शिजून अशी थोडीशी होते. तुम्ही ना यामध्ये ना चण्याची डाळ पण आहे ना भिजत घालून आहे ना घालू शकता किंवा मुगाची डाळ पण घालू शकता. पण आहे ना अशी पण ही जर तुम्ही एकदम साधी सिंपल केली ना ती पण भाजी खूप छान लागते. ह्याचा ठेचा छान लागतो मुळांचा, कोशिंबीर छान लागते. आपण वेगवेगळे पदार्थ ह्याचे ना अशी बनवून खाऊ शकतो आणि पौष्टिक असतात खूप. आणि मुलं आहेत ना मुळा वगैरे असं काही जास्त खात नाहीत, पण अशी भाजी जर केली ना तर त्यांना ओळखायला पण येणार नाही की आपण मुळ्यांची भाजी केली आहे. पाच मिनिटांना आपण ह्याला झाकून ठेवूया, म्हणजे छान अशी ती शिजेल. तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता सगळ्या शेवटी ना आपण ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि भाजणीचं पीठ घालायचं आहे, म्हणजे त्याने काय होतं ना मिळून येते भाजी. तुम्ही चण्याचं पण पीठ वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आपली भाजी ना ही छान अशी झालेली आहे. आता सगळ्या शेवटी ना आपण ह्यामध्ये ना मीठ तर घालून घेतलेलं आहे, पण आपण आहे ना भाजणीचं पीठ घालून घेणार आहोत. हे थालीपीठच्या भाजणीचं पीठ आहे. ह्याचा व्हिडिओ आहे ना चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही तो नक्की बघू शकता. इथे ना तुम्ही बघू शकता आपली भाजी ही रेडी आहे. छान अशी मिळून आलेली आहे, सगळं छान असं दिसते, टेम्पटिंग दिसते भरपूर. आपण ह्याला ना सर्व करून घेऊया. आणि ही भाजी ना गरम गरम खूप छान लागते खायला, भाकरीसोबत भातासोबत. मला ना जास्त भाताबरोबर आवडते. एकदा नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.